बीड अंबाजोगाई ई-बस सुरू. बीड येथून सोलापूर, जामखेड, माजलगाव, पुणे यासाठी ही बस सेवा सुरू करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर बीड येथून अंबाजोगाई बीड ही बस आता सुरू करण्यात आली आहे. या बसमुळे प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. बीड येथून अंबाजोगाईसाठी अत्याधुनिक 100% इलेक्ट्रिक बस तयार केलेली आहे आणि यामुळे प्रवाशांचा प्रवास सुखरूप होत आहे. या बसमध्ये साध्या बसप्रमाणे सर्व सेवा देण्यात येत आहेत. ही बस चार्जिंगवर चालते. 9 मीटर ही बस एकदा चार्जिंग केल्यानंतर 130 किलोमीटरवर चालते, तर 12 मीटर ई-बस 240 किलोमीटर चालते. या दोन्ही बसला पूर्ण क्षमतेनं चार्जिंग करण्यासाठी 3 तास लागतात अशी माहिती देण्यात आली आहे.
सर, 2 मिनिट.
किंवा यामुळे प्रवाशांच्या बसमध्ये सुखसुविधा असून आरामदायी सीट तयार करण्यात आलेत.
फ्रेश आहे ना? बातमी करू.
यामुळे केज, बीड, अंबाजोगाई येथील जाणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. SG1 Marathi न्यूजसाठी रणजित घाडगे, केज.
साहेब नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, किशोर अशोक तांदळे.
बरं, आपण आता ही इलेक्ट्रॉनिक बस वगैरे चालवत आहे. हे चालवण्यासाठी किती तास वेळ लागतो चार्जिंग वगैरे व्हायला याची?
चार्जिंग व्हायला किमान 2 तास लागतात.
2 तास. किती किलोमीटर चालते याच्यावरती?
300 किलोमीटर चालतं.
300 किलोमीटर चालते. बरं, पूर्ण 100% हे इलेक्ट्रॉनिक आणि उत्सर्जिक आहे.
हां, 100. हां.
बरं, चालण्यासाठी कसे आहे?
चालेल, आरामदायक.
आरामदायक आहे एकदम, चांगली आहे ती. बरं, पुढं आपण कुठल्या डेपोचे?
Beed depot.
Beed depot. बरं, आता ही अंबाजोगाई बीड चालते डेलीमध्ये.
हां, हां.
बरं, ठीक. मॅडम नमस्ते, आपलं नाव?
प्रभावती हवळे.
बरं, आपण आता ही इलेक्ट्रॉनिक्स अशी बस चालवत आहे बीड अंबाजोगाई. बीडहून अंबाजोगाईला या बसला किती तिकीट आहे?
बीड ते अंबाजोगाई 235 रुपये तिकीट आहे.
235 रुपये.
हां, बाकी सवलती सगळ्या चालतात.
बरं, सगळ्या सवलती चालतं तिला, म्हणजे 75च्या पुढचं पण चालतं हिला?
हो, फ्रीचं चालते.
फ्री पण चालतं आहे?
14 नाही चालत.
14 फक्त चालत.
हां, नाही चालत.
बरं, ठीक आहे. बीडहून अंबाजोगाईला जायलापर्यंत किती तास लागतो जवळपास याला?
2 तास लागतात.
2 तास जवळपास ते. आणि जवळपास सगळे स्टॉप सगळे घेत आहेत ना?
स्टॉप सगळे.
ठीक आहे, चालतं, ओके.